Hi friend, back channel. आता हाय, आता मी आता माझ्यामध्ये किंडर जाय
अरे अजिबात नाही, किंडर जॉय बिंडर जॉय काही नाही.
किंडर जाय नाही, मी तुला
आम्ही फक्त अथिराला एक रेसिपी बनवायची आहे, त्याचं सामान घ्यायला चाललोय, कारण घरी नाहीये ते एक बाजारमध्ये, बरोबर ना?
आपल्या
आणि दापोलीमध्ये भयंकर ऊन आहे, खूप जास्त. आता आम्ही गाडीत आहोत तरी सुद्धा खूप असे उन्हाचे झळके मारतात, एवढं ऊन आहे. आणि ह्या उन्हातून आम्ही निघालोय कारण आमच्या मॅडमचा हट्ट होता. हे बघ आपला बाजार बंद आहे ना ग?
नाही.
नाही नाही बंद आहे.
नाही बघ, नाही उघडाय,
अगं बंद आहे, अगं बंद आहे आपला बाजार, उघडा आहे.
नाही उघडाय.
मग काय घेणार आहेस? मला एकच वस्तू सांगायची, तुला काय बनवायचंय रेसिपी?
किंडर जाय.
ए फटाके देईना. तू म्हणालीस मम्मा मला एक रेसिपी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी आपण आपला बाजारमध्ये जातोय. मग तू काय बनवणार आहेस?
एक तू बिस्किट खाल्लं ना,
मी खाऊ शकते, मला काय खोकला नाहीये.
ते बिस्किट म्हणून मी बिस्किट घे.
काय तिला हातात दाखव.
हे बघ काय घेतले तुला. मॅजिक बटर, हे हे मॅजिक बटर हे घे,
पॉपकॉर्न पॉपकॉर्न
आणि हे पण हे चिली फ्लेवरचं आहे आणि मॅजिक बटरचं आहे.
पॉपकॉर्न
मग तेच घेतलंय. काय घेतलंयस बघू दे जरा.
चौकस.
आणि रेसिपी काय बनवणार आहे? मॅडम पॉपकॉर्नची रेसिपी बनवणार आहे.
हे हवं
हे नको मला
मी घेते मग माझे.
सोनू, ते काही घ्यायचं नाहीये, ठेवून दे. चल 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 चल. तुला आवडतं नाही ते?
हा
पकडून पकडून चाल, पकडून.
मी नाही. आणि परत मला हे
मी फटके देणार हा मग तुला, मी फटके देणार.
माझे चौकस
चोकोस ठेवलाय. चल आता जातोय घरी आम्ही.
चौकस गाडी
तुला आवडतंय गाणं ना? बोल मग.
मी नाही ना आवडत गुलाबी साडी.
मग कुठलं आवडतं? हा गुलाबी साडी. आलाय आता आमचं सगळं घेऊन हे मॅडमने घेतलंय, जे आपण दुसऱ्या तिसऱ्या ब्लॉग मध्ये बोललो होतो रेसिपी करायची, पण आपल्या बाजारमध्ये पॉपकॉर्नच नव्हते.
गुलाबी साडी तिला आवडतं.
तर आता आलेत आणि आम्ही फ्लेवरचे घेतले. तर आता घरी जाऊन पटकन जेवणार, अथिराला भरवणार जेवण मी, आणि मग झोपवणार, आणि मग उठल्यानंतर पॉपकॉर्न करूयात.
पॉपकॉर्न
चल अथिरा पटकन.
मम्मा उठ ना, मला भूक लागली, पॉपकॉर्न हवंय.
हा बाळा, काय काय कसली भूक लागली आहे तुला?
पॉपकॉर्नचे
अच्छा, तू झोपलीस तरी काय? मी बोलले होते ना झोप थोडा वेळ, मी उठल्यावर देते बनवून.
आता
ही मुलगी खायचंय म्हणून झोपले नाहीये अजिबात, पाच मिनिटं पण नाही झोपली. हा, असं कोण करतं का?
मला खायचं पॉपकॉर्न.
हो, पण मग मी थोडा वेळ झोपायला सांगितलं होतं की नाही तुला?
मला पॉपकॉर्न खायचं.
बरं करूया. तू रेसिपी करणार आहेस ना?
हा,
कुठली रेसिपी? cheese popcorn.
आताच
काय बनवणार आहेस?
मी बाहेर येणार.
cheese popcorn.
हा,
काय बनवणार आहेस? हा, तर काय बनव,
आता मी हे काढून ठेवलंय चीज. आता मी ते ओपन करून ह्याच्यात ठेवते मी.
अगं एक मिनिट, तू काय बनवणार आहेस ते त्यांना सांग.
आणि पॉपकॉर्न पॉपकॉर्न आणि हे असे ठेवणार होतो आम्ही आणि त्याच्यामध्ये असे पॉपकॉर्न टाकणार आहोत.
कुठलं पॉपकॉर्न?
आणि मग तुम्हाला रेसिपी झाली की तुम्हाला खायला बघतो आम्ही. Bye bye.
Okay, bye bye. तर हे आता गरम झालंय आणि आता काय करायचं ग?
टाकायचं
हे टाकायचं. लगेच नाही उडत ते सोनू. हे आपण असं सगळं टाकलंय आणि आता मी टाकलंय ह्याच्यामध्ये बटरवालं. हे भारी लागतं, हे अतिराला आवडतं ना अतिरा?
मिक्स करू आता मी.
नको थांब, मी करते. तर आता हे टाकून झालं आणि त्याच्यावरती आपण टाकतोय चीज स्लाइस. एक नंबर लागतं ना सोनू? आणि त्याच्यावरती आता आपण ठेवूया पॉपकॉर्न. ते आता फटाफटा वाजणार आहे आणि मग अतिरा घाबरणार, घाबरणार आहे ना?
खाणार नाही अजून नाही.
नाही घाबरणार? आवाज येतोय मग मला आवाज येतोय?
नाही
अजून चालू नाही झाले. फटाक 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 फटाकडे सारखे वाजणार.
मला चीज बघू दे ना ते.
चीज कशाला? हिला चीज खूप आवडते. हा मुलीला आमच्या चीज खूप आवडतं, पण डॉक्टर काकाने ते खायलाच नाही. आता आवाज येतोय सोनू, सोनू आवाज येतोय.
कोण?
बघू, ओपन करू. झाला असेल. तू थोडीशी बाजूला हा. होतंय हे आता वाजणार ते थोडीशी. कसलं भारी दिसतंय ना?
हा. <laughs>
काय चाललंय तुम्हाला दाखवते.
मला आवडतं.
आम्ही दरवेळेस असं करतो आणि छान होतं ते, पण ह्यावेळेस बघा काय झालंय, बुर्जी झाली आहे. सर्व हे काय झालंय काय माहिती का असं झालंय. मे बी आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं होतं म्हणून झालं काय कल्पना नाहीये, पण हे असं होत नाहीये, त्यामुळे आम्हाला हे आता टाकून द्यायला लागणार आहे आणि आता परत आम्ही दुसरं बनवतोय. तर या मॅडमचं बघा काय झालंय आता.
मग ते हवं मला कपाट.
आता हे माझी चुकी नव्हती याच्यात सोनू,
तुझी चूक होती.
माझी चुकी नाही. आपण दरवेळेस करतो की नाही असं.
तर आता आम्ही
स्लाइस नाही टाकणार आहोत, हे असं करून टाकणार आहोत, कारण मगाशी जो गोंधळ झाला त्या अत्रे म्हणाले की टाकूच नकोस मम्मा, पण ते चीजवाले छान लागतो म्हणून म्हटलं.
असं टाकूयात आपण. तर हे आपले पॉपकॉर्न झालेत आणि त्याच्यावरून काय टाकतोय बाबू आपण?
चीज.
चीज टाकतोय. काय झालं तुझ्या पॉपकॉर्नचं अतिरा? हे कुठले पॉपकॉर्न आहेत? कडक कडक झाले आहेत ते. बरं ठीक आहे, पण अतिराने हे छान पॉपकॉर्न केलेत.
हा, हे डॅडूला पण देते.
हा चला, डॅडूला पण देऊया.
हा दे.
त्याला विचारा. थांब, गरम आहे, गरम आहे सोना. डॅडूला विचार, मी घेते. डॅडूला विचार, तुला आवडले का पॉपकॉर्न? का तुमच्या लेकीने काय बनवले तुमच्यासाठी?
वाव,
तिला सांगा कसे झालेत ते.
thank you.
बाबू ये.
छान ग.
कसे झालेत ग?
मस्त.
कोणी केले? तू केलंयस?
हम्म.
काही सांगतेस, मम्माने करून दिले ना?
नवीन.
म्हणजे तू केलेस, पण छान झालेत हा.
छान झालं. खरंच.
आता मी खाते, नवीन व्हिडिओ सोबत
भेटूया.
भेटूया.
लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि बाय बाय.